पंचायत समिती सदस्य पदासाठी तारासिंग भिल यांचा उमेदवारी नामनिर्देशित पत्र दाखल.
शुभम
याबाबत अधिकृत असे की मागील काही काळात लामकानी गट बोरीस गणातील पंचायत समिती सदस्य तारासिंग चंद्रसिंग भिल यांचे हृदयविकाराने या ठिकाणी निधन झाले. तर त्यामुळे जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये सदर बोरीस गणासाठी निवडणूक प्रक्रिया राबविण्यात आली असून त्यानिमित्ताने आज दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी नामनिर्देशित भरण्याचं मुदत असल्याने या ठिकाणी सर्वांच्या सर्वानुमते बोरीस गणातून तारासिंग चंद्रसिंग भिल यांचे चिरंजीव उमेदवार तारासिंग भिल यांचा या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला.
शुभम.
तर यासाठी डॉक्टर सुभाष भामरे, दादासाहेब सुभाष देवरे, रावसाहेब गिरासे, जिल्हा परिषद अध्यक्ष धरतीताई देवरे, एस आर मोरे, योगेंद्र गिरासे, विजय सूर्यवंशी आदींचे या ठिकाणी मार्गदर्शन लाभले असून त्यानुसार सदर हे उमेदवार या ठिकाणी उमेदवारी दाखल करण्यात आली. तर अर्ज नामनिर्देशित पत्र हे एकमेव असल्याने पंचायत समिती बोरीस गणातून उमेदवार शुभम भिल यांचा एकमेव अर्ज असल्याने बिनविरोध होणार असल्याचे समजते.
लामकाने गटातील बोरीस गणाचे पंचायत समितीचे सदस्य जे होते तारासिंग भील यांचा हार्ट अटॅकने निधन झालं, त्यामुळे सदरपद रिक्त झाले. त्या पदावर भाजपच्या मान्यवरांनी बाबा भांबरे, सुभाषदादा देवरे, धरती देवरे, पैलवान यांच्या मार्गदर्शनाने किंवा त्यांच्या सहकार्याने त्यांचे चिरंजीव शुभम यांना या लामका बोरीस गणाची उमेदवारी दिलेली आहे आणि म्हणून त्यांचे सर्वांच्या वतीने, उमेदवाराच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.